मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दुपारचे वाजले अडीच आणि मस्तपैकी ऊन झालं आहे. बघा ऊन कसं लागतंय. आता मी चाललो आहे विरारला, कोपरवरून ट्रेन पकडणार आणि विरारला जाणार. चला तर मग तुम्हाला इकडला कोपरचं वातावरण बघायचं आहे. बघा कोपर. आता ही नवीन मस्तपैकी नवीन पटरी बनते, पनवेल ते बोईसर पनवेल आहे ती मालगाडीसाठी. हे बघा, सध्या आता कोपर स्टेशनला चालतो आहे. आणि सध्या आपली जी वसई विरार ती ह्या लाईन जाते, ह्या लाईन वसई बोईसर ह्या लाईन जाते. ही वसई बोईसर लाईन आहे, सॉरी विरार को दिवा पनवेल आणि बोईसर ती या लाईन जातात गाड्या. तर मित्रांनो, आता मी थोडा पटरीतून सावकाश झालं तर गाड्यांचा काही भरोसा नाही. तर मी पाच दहा मिनिटात कोपर स्टेशनला पोचतो आहे. मित्रांनो, ऊन असा लागतोय ना, खूप ऊन लागतोय. मी आता चाललो आहे विरारला. पाच मिनिटं इथे कोपर स्टेशनला आहे. कोपर स्टेशनला आता मी पोचेन आणि तिथून मग गाडी मेमो पकडणार आणि विरारला जाणार. म्हणजे ती गाडी आहे जवळजवळ अडीचची, दोन तेहतीसला दिव्यावरून सुटते, दोन एक्केचाळीसला कोपरला येते. बघू गाडी लेट असेल तर लेट होईल, टायमावर असेल तर टायमावर लवकर जायला होईल. वसईचा टाईम तिथं साडेतीनचा आहे, कारण का आपल्याला तिथे जायचं आहे चार वाजेपर्यंत टच व्हायचं आहे. गाडी इथेच लेट झाली तर तिकडे पण लेटच होणार जायला. चला, हे बघा, इकडे नवीन पटरी बनते. इकडून ही ही जी लाईन आहे ही वसईवरून येणार आहे, दिवा साईडला जाणार आहे, आणि समोरून येते ती दिवाला दिव्यावरून येणार आहे, वसईला जाणार आहे. चला तर मित्रांनो, आता मी कोपर स्टेशनला पोहोचलो आहे. कोपर स्टेशन आहे.
थोडीफार गर्दी आहे, तर बघू चढायला भेटेल आपल्याला, काय बात नाही. ही गाडी अशी जाणार आहे इकडे, इकडे जाणार भिवंडी, इकडे भिवंडी, खारबाव, कामत, जुचंद्र, वसई रोड. वसई रोडला उतरून आपल्याला विरार गाडी पकडावं लागेल. तर आपण वसईला उतरणार आणि विरार गाडी पकडणार तिथून. तेव्हा आपली मेमो गाडी आलेली आहे वसई रोड. तर चला मग गाडीत चढूया.